शिया शिक्षण संस्था संचलित युनायटेड इंग्लिश स्कूल, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. शैक्षणिक वर्ष दोन हजार सतरा अठरा साठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: आदर्श प्रशिक्षित सुसंस्कृत शिक्षक, प्रत्येक विद्यार्थ्याला वैयक्तिक मार्गदर्शन, सर्व प्रकारच्या शैक्षणिक सुविधा, वेळोवेळी पालक सभा, पालकांचा सहभाग, कृतीतून शिक्षण हेच आमचे ध्येय, तसेच अत्यल्प फी आकारणी. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. संपर्क: शाळा कार्यालय, युनायटेड इंग्लिश स्कूल, जुन्नर नारायणगाव रोड, डॉक्टर डुंबरे हॉस्पिटल शेजारी, जुन्नर. दूरध्वनी क्रमांक शून्य एकवीस बत्तीस बावीस तेवीस दहा. मोबाईल क्रमांक त्र्याहत्तर पन्नास अठ्ठ्याण्णव छप्पन्न सत्तावन्न, तसेच एक्क्याण्णव पंच्याहत्तर एकवीस चौऱ्याण्णव एकावन्न.